डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीमध्ये वादग्रस्त पुतळा बसवल्याप्रकरणी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मराठा समाजातील नेत्यांनी केली होती. त्यानंतर सोशल मीडियामध्ये याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. दोन्ही समाजातील तरुणांकडून पोस्ट टाकण्यात येत आहेत. यानंतर आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी सोमवारी सकाळी पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांची भेट घेतली. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही मंडळी जाणून बुजून प्रयत्न करत आहेत. व्हॉट्सॲप, फेसबुक यासह इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकण्यात येत आहेत. त्यामुळे सोलापुरातील सामाजिक शांतता धोक्यात येण्याची शक्यता आहे. यामुळं अशा व्यक्तींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे, नगरसेवक रवींद्र गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, सुहास शिंदे, अजित गायकवाड, दशरथ कसबे, अरुण भालेराव, अजित बनसोडे, राजेश उबाळे आदींची उपस्थिती होती. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काही मंडळी करताना दिसत आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुभानजी बनसोडे यांनी यावेळी केली.
आणि दोन समाजामध्ये ही जी टार्गेट मंडळी आहेत, हा द्वेष पसरवण्याचं जे काम करतायत त्याला कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणाऱ्या पोलीस डिपार्टमेंटले हे जे मूळ सूत्रधार आहेत आजच्या घटनेला, त्याचं शोधून त्याच्यावर कडक कारवाई करा ही आमची आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं ही आमची मुळीच अपेक्षा नाही, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून काल झालेल्या लोकसभेची निवडणूक आणि उद्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी दोन समाजामध्ये द्वेष निर्माण व्हावा आणि शहराची शांतता बिघडावी अशी काही मंडळी या शहरामध्ये छुप्या पद्धतीने ही गुण उधळत आहेत. त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी आणि त्याला योग्य तो धडा द्यावा, हीच आमच्या शिष्टमंडळाची माग प्रमुख मागणी आहे.
दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकू नयेत असं आवाहन करत नगरसेवक रवींद्र गायकवाड यांनी मराठा आणि बौद्ध दोन्ही समाजाची दिलगिरी व्यक्त केली.
या ठिकाणी सर्वप्रथम मी माझ्या सर्व भीमसेनेला आव्हान करू इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर त्यांनी टाकलेल्या फो पोस्टवर आपण प्रतिक्रिया देऊ नये, कारण या ठिकाणी चार पाच लोकांमुळं पूर्ण समाज बिघडेल असं कुठलं कृत्य करू नये. आणि खास करून काल जे मिरवणुकीमध्ये आनंद चंदनशिवने जे पुतळा आणला होता ते पुतळा का त्यांच्या मंडळानं बनवला नाही, ते पुतळा फक्त त्यांच्या पुण्यामधल्या आलाट या नावा कलाकाराच्या त्यांच्याकडून भाड्यानं आणण्यात आला आहे. आणि मूर्ती आणल्यावर इथं काही युवकांनी इथं आक्षेप घेतल्यामुळं ते लगेच मूर्ती बी हलवण्यात आलेली आहे. आणि जरी कुणाची काय मनं दुखवले असेल मराठा समाजाचा असो किंवा बाबासाहेबांच्या विटंबना झाली, काय लोक म्हणतात शिवाजी महाराजचं हे केल्यामुळं, की दोन्ही बौद्ध असो ना मराठा समाज असो, यांच्या सर्वांचं आम्ही बी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की कोणाच्या भावना जर दुखावलं असेल तर कृपया करून असं कुठलं पोस्ट टाकू नका, जेणेकरून दोन समाजात किंवा सोलापूर शहरात वातावरण बिघडेल असं कुठलंही पोस्ट टाकू नका.
काही युवकांमुळे हा प्रकार घडत असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन सुहास शिंदे यांनी यावेळी केलं.
आंबेडकरच्या जयंतीच्या माध्यमातून जी काय घटना घडली सोलापूरमध्ये, या घटनेमध्ये जाणून बुजून करण्याचा कुठलाही हेतू नसून जे मूर्ती आणलेली होती ते मूर्ती पुण्याहून भाडेतत्वावर आणलेली होती आणि त्याचा गैरवापर करत सोलापूरच्या काय चार युवक आहेत त्या युवकापासून हा सोलापूरमध्ये वाईट मेसेज गेलेला आहे. त्या मेसेजवर कोण विश्वास न ठेवता सगळे मिळून मिसळून राहून आपण शाहू फुले आंबेडकर बाबासाहेबांची अवलाद आहे असं दाखवून देऊया.
यावेळी कुणाल बाबरे, शांतिकुमार नागटिळक, सोहन लोंढे, रविकांत कोळेकर, अमोल सावंत, प्रशांत गायकवाड, मिलिंद प्रक्षाळे, महेश गजधाने, मधुकर दोड्यानूर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.